Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
राज्य शासन व प्रशासन हे कारखानदार, कामगार तसेच उद्योगाच्या विकासासाठी नेहमीच सहकार्याच्या भूमिकेत आहे. अक्कलकोट रोड एमआयडीसीमध्ये नुकतीच झालेली दुर्घटना पुन्हा होऊ नये यासाठी एमआयडीसीमध्ये रस्ते, पाणी, वीज या सुविधांबरोबरच अत्याधुनिक अग्निशमन वाहने लवकरच उपलब्ध करून देण्यात येतील, अशी माहिती ग्रामविकास व पंचायत राज मंत्री तथा पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी दिली. सोलापूर महानगरपालिकेच्या सभागृहात आयोजित अक्कलकोट एमआयडीसीमध्ये नुकत्याच घडलेल्या दुर्घटनेसंदर्भात आयोजित आढावा बैठकीत पालकमंत्री जयकुमार गोरे बोलत होते. यावेळी आमदार देवेंद्र कोठे, महापालिका आयुक्त सचिन ओंबासे, अतिरिक्त आयुक्त संदीप कारंजे, उपायुक्त आशिष लोकरे, पोलीस उपायुक्त विजय कबाडे, सहाय्यक नगररचना संचालक मनीष भीष्णूरकर, कार्यकारी अभियंता तपन डंके, स्मार्ट सिटीचे तांत्रिक अधिकारी व्यंकटेश चौबे, एमआयडीसी विभागीय अधिकारी शिवाजी राठोड, अग्निशमन अधिकारी दिनेश अंभोरे, महापालिकेचे अग्निशामक अधिकारी राकेश साळुंखे, रोहिणी तडवळकर, सोलापूर चेंबर ऑफ कॉमर्सचे अध्यक्ष राजू राठी, पेंटप्पा गड्डम, सोलापूर जिल्हा यंत्रमाग धारक संघ अध्यक्ष मल्लिकार्जुन कमटम, अंबादास बिंगी, नारायण आडकी आदी उपस्थित होते. पालकमंत्री गोरे पुढे म्हणाले, एमआयडीसीमध्ये रस्ते लहान असल्याचे निदर्शनास आले आहे. त्यावर काही ठिकाणी अतिक्रमणे झालेली असून ती अतिक्रमणे काढून टाकणे, रस्ते रुंदीकरण करणे तसेच या ठिकाणी पाच लाख लिटर पाणी साठवण क्षमता निर्माण करण्याच्या दृष्टीने प्रयत्न करण्यात येतील. महापालिकेला अत्याधुनिक अग्निशमन वाहने घेण्यासाठी आवश्यक तेवढा निधी उपलब्ध करण्यात येईल. शासन, प्रशासन उद्योगवाढीबरोबरच उद्योग व तिथे काम करणाऱ्या कामगारांच्या सुरक्षेच्या दृष्टीने प्रयत्न करत आहे, परंतु या भागातील कारखानदारांनीही तेवढे सहकार्य देणे आवश्यक असून नियमानुसार सर्व सुविधा कारखान्यात उपलब्ध ठेवणेही आवश्यक असल्याचे त्यांनी सूचित केले.